नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री Vishwaraj Ayurvedic पंचकर्म चिकित्सालय, जालना. मित्रांनो, कसे आहात? मजेतच असायला पाहिजे आणि नक्कीच मजेत पण राहावं. बघा मित्रांनो, वेगवेगळ्या आजारांबद्दल आपण नेहमीच आवर्जून जे की आहे की माहिती या ठिकाणी घेत आहोत. सर्वसामान्यांपर्यंत आयुर्वेद किंवा घराघरापर्यंत आयुर्वेद ही एक आपली या ठिकाणी जी आहे एक मनसा आहे की बाबा सर्वांपर्यंत आयुर्वेद हा पोहोचावा ही एक माझी एक म्हणजे एक मनापासून एक इच्छा आहे. बघा मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला काय होतं की आयुर्वेदाबद्दलचे बरेचसे गैरसमज लोकांमध्ये आहेत किंवा त्याचबरोबर जे आहे की बाबा आयुर्वेदाची बऱ्याचशा लोकांना भीती वाटते की बाबा नेमकं याच्यामध्ये आहे काय. बरेचसे लोक जादूच्या पुढे देखील या ठिकाणी सांगतात, तर ते तसलं आपण काही जादू विदूचं काही सांगणार नाही. पण बघा मित्रांनो, एक चुटकी सरसे घरच्या घरी करणारे काही उपचार जे आहेत या ठिकाणी मी नक्कीच तुम्हाला सांगू इच्छितो. बघा मित्रांनो, जेणेकरून काय आहे की बाबा ह्या सगळ्यांचा तुम्ही लाभ घ्यावा व तुमचे आरोग्य जे आहे ते अबाधित राहावे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, घरगुती पद्धतीने जे आहे की तुमचा इलाज या ठिकाणी व्हावा. बऱ्याचशा कुठल्या पॅथीला इथे नाव ठेवायचं नाही, पण बऱ्याचशा औषध उपचार करून शरीरावरती दुष्परिणाम करून घेतल्यापेक्षा नक्कीच तुम्ही आवर्जून एका वेळेला तरी का होईना ही नक्कीच तुम्ही या ठिकाणी वापरून बघायला हवं. बघा मित्रांनो, आपण पोटाच्या विकारांबद्दल बरेचसे या ठिकाणी माहिती घेतली आहे, आता ते काही तुम्हाला सांगत बसत नाहीत पुन्हा. बघा मित्रांनो, आपण आता इथून पुढची सिरीज चालू केली आहे. मी मागच्याच वेळेला तुम्हाला बोललो की वायुरोग अर्थातच वाताचे रोग याबद्दल आपण माहिती घेत आहोत. बघा मित्रांनो, आपला आजचा विषय जो आहे, आजच्या विषयांमध्ये आपण काय करूयात बघा मित्रांनो, एक माहिती घेऊयात. गाठी, गाठी अर्थातच काय की बाबा Joint pain, अर्थातच काय की वातरोग, वातरोगाबरोबर सांधेदुखी. सगळ्यात म्हणजे बघा मित्रांनो, खूप आवर्जून आणि खूप सर्रासपणे आजकाल कमी वयामध्ये देखील हा त्रास आपल्याला बघायला मिळतोय. आणि बघा मित्रांनो, त्याबद्दल आपण जाणून घेऊया त्याचे कारण, त्याच्यावरती करणारे उपाय व घरच्या घरी त्या पद्धतीने आपण कुठले उपचार या ठिकाणी करू शकतो व त्यावरतीच आपण कुठल्या प्रकारचे पथ्यपाणी करावे किंवा काय खावे काय नाही खावे याबद्दल आपण थोडक्यामध्ये बघा मित्रांनो या ठिकाणी माहिती घेऊयात. बघा मित्रांनो, गाठी अर्थातच काय की Joint pain, अर्थातच काय की बाबा सांधेदुखी हा एक विचित्र आणि कष्टदायक असा एक रोग आहे. हा जास्त करून प्रौढावस्थेमध्ये आणि त्याचबरोबर वृद्धावस्थेत देखील हा बघायला आपल्याला मिळतो. बघा मित्रांनो, परंतु कधी कधी लहान वयातही पुष्कळशा लोकांना हा त्रास आजकाल आपल्याला बघायला मिळत आहे. माझे दैनंदिन डेलीच्या OPD मध्ये म्हणा किंवा दैनंदिन माझी जी पण काही प्रॅक्टिस आहे यामध्ये मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, 100 पैकी 90% जे लोक आहेत ते जास्त करून आजकाल वात रोगासाठी किंवा सांधेदुखीसाठीच माझ्याकडे येतात. आणि बघा मित्रांनो, गजानन बाबाच्या चरणी एकच प्रार्थना आहे की बाबा असाच हाताला गुण राहू दे आणि असंच त्यांना गुण मिळू दे. बघा मित्रांनो, की आपण आता याच्याबद्दलचे याचे कारण काय याबद्दल आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, हा रोग जो आहे की जास्त करून आर्द्र, त्याचबरोबर काय की बाबा उष्ण ठिकाणी जे राहणारे स्त्री पुरुष आहेत अशांना हा होतो. त्याचबरोबर बघा मित्रांनो, हा अनुवांशिक देखील मानला जातो. बघा, एकदा याचे जर आक्रमण झाले किंवा याचा एकदा जर आपल्याला लागण जर झाली तर व्यक्ती बरी जरी झाला तरी त्या रोगाचे आक्रमण पुन्हा पुन्हा किंवा वारंवार हा त्रास जो आहे की याची भीती आपल्याला वारंवार होण्याची भीती आपल्याला या ठिकाणी लागलेली असते. आणि बऱ्याच वेळेला काय होतं बघा मित्रांनो, ही भीती म्हणजे जी आहे ती वास्तविक सुद्धा देखील उतरते, कारण की बऱ्याच वेळेला वारंवार हा त्रास आपल्याला बघताना मिळालेला आहे. बघा मित्रांनो, त्याचमध्ये याच्या साधारणपणे का बरं हा त्रास होतो? बघा मित्रांनो, जास्त प्रमाणामध्ये तांदूळाचं सेवन, बघा मित्रांनो, त्याचबरोबर काय की क्षमस्व, इथं एक फोन आल्या कारणाने थोडासा पॉज घ्यावा लागला. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण सांगतो जास्त करून तांदूळाचं प्रमाण आपल्या आहारामध्ये असणं, त्याचबरोबर बघा तुम्ही मशीनमध्ये जो कुटलेला जो तांदूळ असतो जास्त प्रमाणामध्ये आजकाल आपण हा वापरताना बघितलेला आहे, किंवा कुटलेला तांदूळ जो आहे जास्त प्रमाणात खाणे, त्याचबरोबर मैदा, मसालेदार पदार्थ, खवा, तसेच की काय बाबा साखर, जास्त प्रमाणामध्ये गरम व तीव्र मसालेदार पदार्थ जे आहेत. तसेच बघा मित्रांनो, आजकालची जी आपण बाहेर खातोय आवर्जून चाट, भेळ जी की आपण फार चवीनं मटका मारून खातो, पण त्याचे साईड इफेक्ट काय आहेत हे अजूनपर्यंत लोकांना माहिती नाही, तर त्याचबद्दल आपण आता इथे माहिती घेतोय. बघा मित्रांनो, भेळ, तसेच की काय बाबा अंडी, दारू, त्याचबरोबर मांस मच्छी, त्याचबरोबर मासे जे आहेत याचं जास्त प्रमाणामध्ये जर आपण या ठिकाणी सेवन केलं किंवा याचा जास्त प्रमाणामध्ये आपण जर उपयोग या ठिकाणी जर केला तर या ठिकाणी काय होतं आपल्याला की जे व्यक्ती हा जास्त प्रमाणामध्ये हा आहार घेतात किंवा जास्त म्हणजे वाजवीपेक्षा जो जास्त प्रमाणामध्ये ह्या आहारांचं जे सेवन करतात अशा व्यक्तींना हा आजार आपल्याला आवर्जून बघायला या ठिकाणी मिळतो. बघा मित्रांनो, जे लोक शक्तीपेक्षा जास्त मेहनत करतात, त्याचबरोबर काय की अचानक व्यायाम करून देखील बऱ्याचशा प्रमाणामध्ये व्यायाम करणं, वारंवार बऱ्याचशा म्हणजे आपल्या शक्तीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करणं आणि त्याला अचानक सोडून देणं. बघा मित्रांनो, याला आयुर्वेदामध्ये आपल्याला एक बऱ्याचशा वेळेला आम्ही म्हणतो की बाबा शिरा शैथिल्य निर्माण होणे, याच्यामध्ये देखील हा त्रास आपल्याला बऱ्याचशा वेळेला बघायला मिळतो. बघा मित्रांनो, याचे लक्षणे काय, तर आपण प्रामुख्याने याचे लक्षणे कुठले याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. बघा मित्रांनो, सांधेदुखी, त्याचबरोबर बघा की काय बाबा जेवण चांगले न लागणे, म्हणजे काय की तोंडाला चव न लागणे, त्याचबरोबर जास्त प्रमाणामध्ये तहान लागणे, वारंवार तहान लागणे, तसेच की काय आळस, शरीरामध्ये जडपणा वाटणे, म्हणजेच की काय बाबा एक आलस्यता निर्माण होणे किंवा कुठल्याच कामामध्ये मन न लागणे किंवा कुठलंही काम करण्याची आपल्याला इच्छा न होणे, शरीरामध्ये जडपणा जाणवणे, हा आपला त्रास आवर्जून या ठिकाणी बघायला मिळतो. बघा मित्रांनो, कधी कधी काय की म्हणजे बाबा ताप येणे, तसेच की काय की भोजन जे आहे आपण खाल्लेलं जे अन्न आहे ते न पचणे, तसेच कोणतेही अंग जे आहे की ते अचानक सुन्न व्हायला लागणे, कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी त्याला जडसरपणा आलं वाटणे, किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की आपलं अंग जे आहे ते सुन्न होऊन जातं आणि सांध्यांमध्ये जे आहे की बाबा असह्य वेदना आपल्याला या ठिकाणी व्हायला लागतात. बऱ्याचशा वेळेला आपल्याला सुई टोचल्याप्रमाणे देखील वेदना या ठिकाणी आपल्याला जाणवायला लागतात. बघा मित्रांनो, इत्यादी जे आहेत की हे मुख्य जे लक्षण आहेत हे सांधेदुखीचे मुख्य जे आहेत आपले लक्षण आहेत. बघा याचबरोबर आपण त्याला गाठी रोग सुद्धा देखील म्हणतो. या गाठी रोगांचे हे मुख्य लक्षण आहेत. बघा मित्रांनो, कधी कधी काय होतं की बाबा अंगाला जर स्पर्श जरी केला तरी असं वाटतं की बाबा आपल्याला कुठेतरी वेदना होतीये, त्याचबरोबर आपल्याला असह्य वेदना झाल्यासारखे देखील जाणवते. बघा मित्रांनो, तशीच की काय की बऱ्याच वेळेला हलवण्यासाठी म्हणजे अंग देखील हलले, म्हणजे कुठली आपण जागा सोडली किंवा उठताना बसताना म्हणा किंवा अंग हलवल्यास देखील सुद्धा आपल्याला त्रास व्हायला लागतो किंवा जाणवायला लागते. बघा मित्रांनो, प्रामुख्याने पाय, तसेच की काय बाबा डोके, पायाचे घोटे, गुडघे, मांड्या आणि त्याचबरोबर या हे तर दुखतातच दुखतात आणि सांध्यांमध्ये दुखण्याबरोबर काय होतं बघा मित्रांनो, या दुखण्याबरोबर सूज देखील या ठिकाणी आपल्याला या रोगांमध्ये आपल्याला जाणवायला लागते. बघा मित्रांनो, शरीरात रक्ताची जी आहे की ती कमतरता देखील यामुळे आपल्या शरीरामध्ये भासते. अर्थातच काय की बाबा ॲनिमियाचा देखील त्रास आपल्याला या गाठी रोगांमध्ये, तसेच आपल्याला या वातरोगांमध्ये किंवा सांधेदुखीमध्ये आपल्याला आवर्जून बघायला मिळते. बघा मित्रांनो, या ठिकाणी उपचार कुठले, तर या उपचाराबद्दल आपण माहिती घेऊयात. बघा मित्रांनो, लसणाचा रस, लसण जे सगळ्यांनाच माहिती आहे, तर लसणाच्या रसामध्ये कापूर मिसळून ज्या ठिकाणी आपल्याला वेदना होतात किंवा ज्या ठिकाणी सांध्यांच्या वेदना आहेत किंवा ज्या ठिकाणी सांधेदुखी आहे किंवा वाताचा जो आजार आहे त्या ठिकाणी वातरोगांच्या अंगावरती ज्या ठिकाणी आपल्याला स्थानिक ज्या ठिकाणी तुम्हाला वेदना जाणवतात त्या ठिकाणी तुम्ही मालिश केल्यास काही दिवसातच हा रोग बरा झालेला आपण या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला बघितलेला आहे. किंबहुना बऱ्याच वेळेला आपल्याला याचा त्रास कमी होताना या ठिकाणी आवर्जून आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. बघा मित्रांनो, तसेच की काय की बाबा 10 ग्राम सुंठ जी असते आपली, 10 ग्राम सुंठेचा काढा दररोज जर तुम्ही सकाळ संध्याकाळ जर तुम्ही पिले तर यामध्ये देखील तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आराम आपल्या ठिकाणी या ठिकाणी नक्कीच नक्कीच तुम्हाला बघायला मिळू शकतो. बघा मित्रांनो, बऱ्याचशा वैद्यांनी, बऱ्याचशा डॉक्टरांनी, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही गेले असेल, प्रत्येक वेळेला तुम्हाला तेल लावल्यानंतर काही ठराविक मसाज वगैरे करण्याचा सल्ला बऱ्याचशा वेळेला डॉक्टरांनी, वैद्यांनी दिला असेल. बघा मित्रांनो, तो तर तुम्ही आवर्जून नक्कीच करावा. मी तुम्हाला आवर्जून नेहमीच म्हणतो की बाबा नेहमीच आपण आपल्या जवळच्या वैद्यांचा सल्ला नक्की घ्यावा व त्यांच्या सांगण्यानुसार तुम्ही त्यांची जी चिकित्सा आहे किंवा जी पण त्यांची ट्रीटमेंट आहे, बाकी पण जी त्यांचं फॉलोअप आहे ते नक्कीच तुम्ही या ठिकाणी घ्यावं. त्याचबरोबर बघा मित्रांनो की काय की अडुळसा जो आहे, अडुळशाच्या पानानं जे आहे की तुम्ही गरम करून त्या प्रभावित अंगांना, म्हणजे ज्या ठिकाणी तुमचे वेदना होतात, ज्या ठिकाणी तुम्हाला दुखतंय त्या प्रभावित अंगांवरती जर तुम्ही शेक घेतला किंवा त्या पानांनी जर तुम्ही शेक घेतला तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आराम मिळायला फार मदत होते. तसेच बघा मित्रांनो, यामुळे होतं काय की सूज देखील आलेली जर असली आपल्या सांध्यांना किंवा त्या आपल्या अवयवांना, ती सूज देखील आपल्याला कमी होण्यासाठी या ठिकाणी नक्कीच बघा मित्रांनो मदत मिळते. बघा मित्रांनो, दुखत असलेल्या जागेवर सरसोच्या तेलाने देखील तुम्ही जर मालिश चांगल्या प्रमाणे जर केली आणि त्यावरती थोडासा जर शेक घेतला तरी देखील तुम्हाला या ठिकाणी वाताच्या रोगांमध्ये किंवा सांध्यांच्या दुखण्यांमध्ये तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आराम मिळवायला बघायला मिळेल. बघा मित्रांनो, तसेच की काय की बाबा जायपत्र सगळ्यांनीच बघितलेलं आहे. आपण भाजीमध्ये देखील आवर्जून करताना आपण हे वापरतो. जायपत्र आणि सुंठ या दोघांचे चूर्ण जे आहे हे साधारणतः 3-3 ग्रॅम किंवा 5-5 ग्रॅम जर तुम्ही कोमट पाण्यासोबत सकाळ संध्याकाळ जर तुम्ही याचं आवर्जून जर सेवन केलं तर त्यामध्ये देखील तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आराम या ठिकाणी बघायला मिळेल. बघा मित्रांनो, तसेच की काय की पेरू तर सर्वांना श्रुतच आहे. पेरू म्हणजेच की काय जाम. त्याचबरोबर पेरूच्या कोवळ्या पानांची जी आहे की तुम्ही ती वाटून जी चटणी बनवून घ्यायची, त्या कोवळ्या पानं जी असतात त्याला तोडायचे आणि त्याची चटणी बनवून घ्यायची आणि ती चटणी जी आहे चांगली बारीक वाटून जर तुम्ही त्याला ती चटणी बनवून घेतली आणि यातील एक एक चमचा चटणीचे जे आहे तुम्ही सकाळ सायंकाळ जर सेवन केले तर तरी देखील तुम्हाला वातरोगांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आराम या ठिकाणी मिळेल. बघा मित्रांनो, तसेच की काय आपण बघितलं असेल, आपण आंबा खाल्ल्यानंतर आपण ती कोय जी असते ती कोय आपण म्हणजे जी बी असते तिची ती आपण फेकून देतो. बघा मित्रांनो, आंब्याच्या कोयीला सरसोच्या तेलामध्ये शिजवावे. मग याला काय करायचं, हे तेल जे असतं याला मग गाळून या तेलाचा उपयोग जो आहे हा आपण नक्कीच आवर्जून या ठिकाणी मालिशसाठी करू शकता किंवा बाबा तुमचं जे प्रभावित जे अंग आहे त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच याची मालिश केल्यास तुम्हाला जो हा वाताचा जो त्रास जाणवतो किंवा सांधेदुखीचा जो त्रास जाणवतो नक्कीच तुम्हाला 100% या ठिकाणी आराम मिळायला सुरुवात होईल. तुम्ही आवर्जून मला कमेंट बॉक्समध्ये टाकाल की सर बाबा आम्हाला इतक्या इतक्या दिवसांमध्ये आराम मिळालेला आहे. करून बघा, करून बघायला का तुम्हाला काय पैसा लागतोय की मी तुमच्याकडनं काय पैसा घेतोय किंवा काय. बघा मित्रांनो, आवर्जून या ठिकाणी एक छोटे छोटे उपाय तुम्ही आवर्जून पद्धतीने घरगुती पद्धतीने तुम्ही हे उपचार नक्कीच करून बघायला हवे.
बघा मित्रांनो, आपण कोबी, बीट, तसेच की काय बाबा फ्लावर जे असतात आपले, आपण याचे पानं जे आहेत आपण ते काय करतो, फेकून देतो. बघा मित्रांनो, फेकून न देता या पानांचा रस जो आहे एक एक चमचा या प्रमाणात सकाळ सायंकाळ गरम करून जर तुम्ही याला जर सेवन जर केलं तर यामध्ये देखील तुम्हाला वातरोगांमध्ये किंवा सांधेदुखींमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आराम या ठिकाणी नक्कीच मिळेल. बघा मित्रांनो, तसेच की काय की बाबा गुळ जो आहे आपला जागरी ज्याला आपण म्हणतो की आवर्जून फार औषध उपयोग त्याचे बरेचसे आहेत. माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये नक्कीच तुम्हाला मी आवर्जून त्याबद्दल माहिती देईल. बघा मित्रांनो, गुळाबरोबर जर मेथीची भाजी शिजवून जर खाल्ली तुम्ही तर तुम्हाला वातरोगामध्ये अर्थात सांधेदुखीमध्ये हा रोग कमी होण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत तुम्हाला नक्की या ठिकाणी मिळेल. व मग काय होतं की बाबा हे जर तुम्ही जर नेहमी जर प्राशन करत राहिले, साधारणतः तुम्ही 2 महिने जर याचा वापर केला तर बघा मित्रांनो, तुम्हाला हळूहळू तुमचा वातव्याधी जे आहे किंवा वाताचे होणारे जे तुमचे त्रास आहे ते नक्कीच तुम्हाला निघून जाण्यास मदत या ठिकाणी आवर्जून तुम्हाला मिळेल आणि तुम्ही नक्की या ठिकाणी करून बघायला हवं. बघा मित्रांनो, त्याचबरोबर काय की 2 चमचे कोरडी हळद, आपली हळद जी असते, हळदीची पावडर जी असते किंवा आता आजकाल तर हळदीची पावडरच आहे, शुद्ध पद्धतीची हळदीची पावडर तुम्ही घ्यावी व ती कोरडी हळद जी आहे ती थोडीशी तव्यावरती भाजून घ्यावी व त्यामध्ये एक चवीप्रमाणे गूळ थोडासा घ्यावा व त्याला काय करायचं, एक गोळीसारखं तुम्ही बनवून घेऊन ते जर तुम्ही सकाळ सायंकाळ जर ते गूळ जो आहे म्हणजे गोळी बनवून जर त्याची तुम्ही खाल्ली, त्याला जर ते मिसळून जर खाल्लं तर यामध्ये देखील तुम्हाला खूप एक मिरेकल म्हणजे एक चमत्कारिक रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मी सांगतो तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला वात रोगामध्ये अर्थातच गाठीच्या रोगांमध्ये अर्थातच तुम्हाला सांधेदुखींमध्ये नक्कीच आवर्जून या ठिकाणी बघायला मिळेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. बघा अजून त्याचबरोबर वाताचे जे सांध्यांच्या रोगाला टोमॅटोच्या रसामध्ये जो आहे टोमॅटोचा रस घ्यायचा आपला, त्यामध्ये बटाट्याचा रस मिसळून जर त्या अंगावर जर तुम्ही जर लावला म्हणजेच किंवा प्रभावित अंग म्हणजे जे दुखतं ठिकाण जे आहे त्या ठिकाणी जर तुम्ही त्याला आवर्जून जर लावलं तर तुम्हाला नक्कीच या ठिकाणी खूप चांगला आराम या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. बघा मित्रांनो, हे तर खूप घरगुती पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने करावयाचे उपाय. अजून पण काही एक उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बघा मित्रांनो, पिवळ्या कण्हेरीचे तेल जर गाठी रोगासाठी जर आपण जर वापरले तर हे खूप लाभप्रदायक या ठिकाणी आपल्याला ठरते. बघा त्याचबरोबर मित्रांनो, मी आल्याचे उपयोग तुम्हाला नेहमीच सांगत आलोय, पोटाच्या व्याधीमध्ये पण सांगितले, बाकी पण कफाच्या व्याधीमध्ये पण सांगितले, त्याचबरोबर आता वाताच्या व्याधीमध्ये देखील मी तुम्हाला याचा उपयोग सांगतोय की बघा मित्रांनो, आल्याचा रस जो आहे हा गरम करून जर सांध्यांवरती जर तुम्ही लावला किंवा त्याचा जर लेप या ठिकाणी जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला सांधेदुखीमध्ये आराम या ठिकाणी नक्कीच मिळेल. बघा मित्रांनो, त्याचबरोबर काय की एक ग्लास पाण्यामध्ये साधारणतः 25 ग्रॅम जे आहे आपला एक सुकलेला आवळा, 25 ग्राम साधारणतः एक सुकलेला आवळा तुम्ही या ठिकाणी घ्यावा आणि त्याचबरोबर एक 50 ग्राम गूळ टाकून त्याला उकळावे व अर्धे पाणी शिल्लक राहिल्यानंतर म्हणजे निम्म पाणी शिल्लक राहिल्यावर दिवसातून 4 वेळा ते जर तुम्ही सेवन केले तर तुम्हाला वातव्याधीमध्ये खूप मिरॅकल चमत्कारक रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी नक्कीच बघायला मिळेल. बघा मित्रांनो, हे तर झाले घरगुती उपचार, तुम्ही आवर्जून या ठिकाणी नक्कीच करून बघा व मला लाईक व कमेंट्स करा. आणि बघा मित्रांनो, माझे व्हिडिओ जे आहेत हे तुम्ही पहिलेपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला याच्यामधलं पूर्ण मी सांगणारी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल व आवर्जून तुम्हाला त्याचा बेनिफिट म्हणजेच की काय आपल्याला फायदा तुम्हाला आवर्जून या ठिकाणी त्याचा मिळेल.
म्हणजे जे की आम्ही एवढी जे परिश्रम घेतोय ते काय कुठल्या माझ्या लोकप्रियतेसाठी वगैरे नाही, किंवा सर्वसामान्यांपर्यंत आयुर्वेद पोहोचावा, आयुर्वेद हा घरोघरी पोहोचावा, ही एक माझी मनसा या ठिकाणी आहे. तर आवर्जून तुम्ही उपाय करून बघायला पाहिजे आणि नक्कीच तुम्ही केल्यानंतर तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच मला कमेंट या ठिकाणी नक्की द्या. या व्यतिरिक्त जर तुमच्या काही समस्या असतील तर माझा नंबर या ठिकाणी मी सांगतोय 904999311 या नंबरवरती तुम्ही नक्कीच मला संपर्क करू शकता, मला व्हॉट्सअप करू शकता. माझ्या वेळेनुसार मी नक्कीच तुम्हाला या ठिकाणी रिप्लाय देण्याचा प्रयत्न नक्कीच 100% करेन. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण पथ्य अपथ्यांबद्दल आता थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. नेमकं पथ्य अपथ्यांमध्ये आपण काय खायला हवं किंवा काय खाऊ नये याबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊयात. बघा मित्रांनो, सांधेदुखीच्या रोग्याने किंवा या रुग्णाने जे आहे की बाबा वायू प्रकोपित होणारे किंवा वायू वाढवणारे जे पदार्थ असतात एक तर त्यांना सेवन करूच नाही किंवा वायू बनवणारे जे पदार्थ असतात त्यांना अजिबात सेवन करू नये. बघा मित्रांनो, यामध्ये जर झालं तर साधारणतः भोजनामध्ये तुम्ही जुने तांदूळ, ज्याला की आपण शाली तांदूळ वगैरे म्हणतो, तसेच की काय लसूण, कारले, वांगे आणि जे आहे आपले शेवग्याच्या शेंगा यांचा वापर तुम्ही जास्त प्रमाणात या ठिकाणी केलेला तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर राहील. बघा मित्रांनो, जर ताप आणि खोकल्याची जर तक्रार असेल तर बघा मित्रांनो, या ठिकाणी भात अजिबात आपण खाऊ नये. भात हा कटाक्षाने तुम्ही या ठिकाणी नक्कीच टाळायला हवा. बघा मित्रांनो, तसेच की काय की दूध, दही, मासे, उडदाची डाळ, वडे म्हणजे आपण जे वडे वगैरे बनवतो, त्याचबरोबर कचोरी, बाहेरचे जे पदार्थ आहेत तेलकट मसालेदार पदार्थ झाले, त्याचबरोबर बघा मुळा, कोबी इत्यादींचा वापर देखील तुम्ही या ठिकाणी आवर्जून कटाक्षाने टाळायला पाहिजे किंवा किंबहुना हा वापर तुम्ही करूच नाही, हेच तुमच्यासाठी नक्की लाभप्रदायक या ठिकाणी नक्कीच राहील. बघा मित्रांनो, तसेच की काय मी पहिल्यापासून तुम्हाला आवर्जून सांगत आलोय की बाबा एक सकाळी उठण्याच्या तुम्ही एक सवय लावून घ्या की बाबा सकाळी दिवस निघाल्यानंतर एक दिवसाची सुरुवात अशी करा की बाबा तुम्ही एक मोकळ्या वातावरणामध्ये, एक फ्रेश वातावरणामध्ये नक्कीच फिरायला जा. जेवणानंतर लगेच झोपू नका. जेवणानंतर देखील एक शतपथी थोडी का होईना तुम्ही शतपथी करा व त्यानंतर तुम्ही म्हणजे तुम्ही तुमच्या झोपण्याच्या रूममध्ये जा किंवा नंतर झोपा. बघा मित्रांनो, तसेच की काय की बाबा रात्री झोपताना जे आहे की हलके अन्न जे आहे नक्कीच तुम्ही हलके अन्न म्हणजे की काय या ठिकाणी पचण्याला सोपे असे असणारे आहार जो आहे तुम्ही या ठिकाणी घ्यावा. तसेच भोजन जे आहे हे लवकर करून घ्यावे व लवकर जेवण झाल्यानंतर एक साधारणतः भोजनानंतर 1.5 तासाने तुम्ही झोपायला हवं. बघा मित्रांनो, त्याचबरोबर काय की कडक उन्हामध्ये, जास्त करून कडक ऊन किंवा वाऱ्यामध्ये बसू नये. बऱ्याचशा लोकांना सवय असते की बाबा ऊन आहे, उन्हामध्ये बरं वाटतंय म्हणून किती वेळ तुम्ही उन्हामध्ये बसाल, तर हे आवर्जून तुम्ही करू नये. तर नक्कीच कडक उन्हामध्ये आणि जास्त वाऱ्यांमध्ये किंवा थंडाव्यामध्ये, गारव्यामध्ये आपण आवर्जून या ठिकाणी बसू नये. बघा मित्रांनो, तसेच की काय की उन्हाळ्यात सकाळी म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला सांगतोय की बाबा सकाळच्या वेळेला आणि थंडीत संध्याकाळी जे आहे ते हे आपल्याला आपल्या प्रकृतीसाठी किंवा आपल्या वय परतवे आपल्याला फिरण्यासाठी चांगलं जे वातावरण आहे हे तुम्हाला नक्कीच लाभप्रदक या ठिकाणी ठरेल. बघा मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच आवर्जून कमेंट्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा याबद्दल किंवा अजून तुमच्या कुठल्या आजारांबद्दल काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. मी माझ्या वेळेनुसार नक्कीच तुम्हाला या ठिकाणी ते सांगण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.